नमस्कार. अॅस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या मालिकेतून आपण अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील विविध विभागांची माहिती घेतोय. आज आपण ज्या विभागाची माहिती घेणार आहे तो विभाग आहे रेडिओलॉजी. खरं तर आता जी लोक 40पेक्षा अधिक वयाची आहेत त्यांना जर त्यांचं लहानपण आठवत असेल तर हॉस्पिटल किंवा डॉक्टर म्हटल्यानंतर आपल्याला स्टेथोस्कोप घातलेले पांढऱ्या शर्टमधले एखादी व्यक्ती आठवायची. त्यापूर्वी आपण जर गेलो तर वैद्य असायचे आयुर्वेदातले, ते नाडी परीक्षा करायचे, नाडी तपासायचे आणि त्याच्यावरून रोगनिदान करायचे. पण आत्ता मी जसं म्हटलं त्यानुसार डॉक्टर म्हटल्यानंतर गळ्यात स्टेथोस्कोप घातलेला आहे आणि मग ते छातीला, पोटाला, पाठीला तो स्टेथोस्कोप लावून तपासतायत, हृदयाचे ठोके मोजतायत, श्वास घ्या श्वास सोडा म्हणून सांगतायत, काही वेळा जीभ दाखवायला सांगायचे, डोळे बघायचे आणि मग संपूर्ण पोट दाबून शरीरावरती काही ठिकाणी दाब देऊन ते रोग निदान करायचे आणि त्याच्यावरती औषधं यायची. काळाच्या ओघामध्ये तंत्रज्ञान बदललं आणि आता स्टेथोस्कोप न लावता एखाद्या मशीनच्या द्वारे सुद्धा आपल्याला संपूर्ण शरीराची रचना काय बघता येऊ लागली. त्याच्या बरोबरीनं इतकं तंत्रज्ञान पुढे गेलं, इतकी आधुनिक मशिनरी येत गेली की त्यामुळं रोगनिदान हे अधिक अचूक होत गेलं. अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या बरोबरीनं तज्ज्ञ डॉक्टर आणि तितकेच उत्तम टेक्निशियन आहेत आणि म्हणूनच हे हॉस्पिटल पश्चिम महाराष्ट्रातील एक अग्रगण्य असं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. आज मला अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील जे काही रेडिओलॉजी डिपार्टमेंट आहे त्याबद्दल जाणून घ्यायचे, समजून घ्यायचे की नेमकं इथं काय काम होतं, या रेडिओलॉजी तंत्रज्ञानाचा उदय कसा झाला, त्याचा उपयोग कशा पद्धतीनं रुग्णसेवेसाठी केला जातो. आणि त्यासाठी आज आमच्या स्टुडिओमध्ये अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील दोन तज्ज्ञ डॉक्टर आमच्या सोबत आहेत. मी स्वागत करतो डॉक्टर संतोष सरुडकर सरांचं, जे स्वतः रेडिओलॉजिस्ट आहेत, आणि त्यांच्या सोबत आहेत डॉक्टर ऱ्हीदयनाथ कोगेकर. दोघांचंही स्वागत आहे. मी म्हटलं तसं मला रेडिओलॉजी या विषयाबद्दल प्रचंड उत्सुकता आहे आणि अज्ञान आहे. अज्ञान अशासाठी की रेडिओलॉजी हे आता इतकं महत्त्वाचं एक वैद्यकीय शाखा बनलेली आहे, पण त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांना रेडिओलॉजीची एक उत्सुकतापूर्ण भीती पण असते. मुळात रेडिओलॉजी हे तंत्रज्ञान कधीपासून विकसित झालं आणि ते आता कुठल्या कुठल्या ठिकाणी कोणकोणत्या व्याधीच्या निदानासाठी वापरलं जातं, निदान किंवा उपचारासाठी?
रेडिओलॉजी या शब्दाची संलग्न किंवा त्याचा अर्थ मराठीत सांगायचा झाला तर क्ष-किरण शास्त्र असं आपण त्याला मराठीत म्हणतो.
बर. पण आपण क्षकिरणला एक्सरे पण म्हणतो.
एक्सरे पण म्हणतो, ते इंग्लिशमध्ये आपण एक्सरे म्हणतो.
बर.
जेव्हा ह्या एक्सरेचा शोध लागला तो 8 नोव्हेंबर 1895ला, त्यावेळेस एक फिजिसिस्ट होते जर्मनीमध्ये, विल्यम कोनराड रोएंजन.
बर. बर.
ते कॅथोड ट्यूबवरती काम करत होते आणि त्यांना काम करत असताना एक फ्लोरोसन कलर त्या ट्यूबमधून प्रयोग करत असताना बाजूला पडलेला दिसला आणि त्यांची उत्सुकता वाढली की जी फ्लोरोसनची कशी काय डेव्हलप झाली ह्याच्यामध्ये आली, म्हणून त्यांनी पुढं जाऊन थोडं त्याच्यामध्ये त्यांचं तंत्रज्ञान वेगळ्या पद्धतीने वापरून त्यांनी एका किरणाचा, अदृश्य किरणाचा शोध लावला आणि त्या किरणाला त्यांनी एक्स रे असं नाव दिलं आणि त्या एक्सरेचा उपयोग करून त्यांनी पहिला एक्सरे त्यांच्या सौभाग्यवतींचा काढला, हाताचा एक्सरे त्या काळामध्ये.
हं. हं. अच्छा. बर. बर. हं.
तेव्हापासून हे तंत्रज्ञान हळूहळू डेव्हलप होत गेलं आणि त्या इनविजिबल रेला त्यांनी एक्सरे नाव दिल्यामुळं आतल्या भागात जाऊन त्याचं इमेजिंग करणारं असं एक जे किरण आहे त्याला त्यांनी एक्स किरण असं नाव दिलं, एक्सरे.
क्या बात है. हं, हं. पण मग त्या एक्सरेचाच एक्सटेंडेड किंवा अधिक सुधारित आवृत्ती म्हणजे रेडिओलॉजी का?
हां, एक्सरेच्या पुढे एक्सरे हा बेसिक जेव्हा डेव्हलपमेंट झाली त्या एक्सरेचं रूपांतर आपण कुठल्या कुठल्या पद्धतीतून कुठल्या कुठल्या मार्गातून वेगवेगळ्या ठिकाणी आपण उपयोग करू शकतो, त्याची तीव्रता, त्याची घनता किंवा त्याचे नंबर्स हे वापरून आपण वेगळे वेगळे तंत्रज्ञान डेव्हलप करू.
हं, हं. बर. हं.
तसे तंत्रज्ञान आपल्याकडे एक्सरेचे मशीन्स असतील किंवा एक्सरेच्या मशीनवर आपण काही रिअल टाईम फ्लोरोस्कोपी म्हणून मशीन आहेत एक्सरे वापरून केले जाणारे, त्याचाच ॲडव्हान्स स्टेज म्हणजे CT scan आहे, एक्सरेचा वापर करून केलं जातं.
हं. हं, हं. ओके.
आणि एक्सरे तंत्रज्ञानाला पॅरलल साऊंड वेव्ज वापरून आपण सोनोग्राफीचा शोध लागला.
बर.
सोनोग्राफीमध्ये एक्सरे वापरलं जात नाही, तर त्याच्यामध्ये साऊंड वेव्ज आपल्या शरीरात टाकून त्याच्यातून रिफ्लेक्ट होणारे वेव्ज घेऊन त्याच्यातून इमेज डेव्हलप केली जाते.
बाप रे.
आणि MRIमध्ये वेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान वापरलं जातं इमेजिंगला.
अच्छा.
MRIमध्ये आपल्या वॉटर मॉलिक्युल शरीरात जे असतात ते वॉटर मॉलिक्युल्सची मुवमेंट जी आहे त्या मुवमेंटचा गतिविधता वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करून त्याचे रूपांतर वेगवेगळ्या इमेजमध्ये कसं होईल याचा शोध MRIच्या त्या ह्याच्यातून लागला.
हं. हं. म्हणजे मग एक्सरे आणि MRI ह्याच्यामध्ये बेसिक टेक्नॉलॉजीच फरक आहे.
हां, फरक आहे, फरक आहे, नक्कीच फरक आहे.
अच्छा. मी असं समजत होतो की एक्सरे, एक्सरे नंतर CT scan, CT scan नंतर MRI, पण तसं नाही आहे.
नाही नाही, एक्सरे हे CT स्कॅनमध्ये एक्सरेचा वापर होतो, कारण रेडिएशन CT स्कॅनमधून आपल्याला मिळू शकतं, पण MRIमध्ये तसं रेडिएशन नाही आहे, त्याचा प्रिन्सिपलच वेगळा आहे इमेज डेव्हलपमेंटचा.
बरोबर. बर. ओके. ओके. पण आता रेडिओलॉजीचा उपयोग हा रोग निदानासाठी आणि उपचारासाठी दोन्हीकडे होऊ शकतो.
उपचारासाठी जो निदान आपण केलं जातो त्याला रेडिओथेरपी तंत्रज्ञान म्हणतात.
ओके.
त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं रेडिएशन असतं, ते पॉवरफुल म्हणजे आपल्याला ते रोग कॅन्सर हां जाळण्यासाठी वापर केला जातो.
हं, हं. हे विशेषतः कॅन्सरच्या गाठी जाळण्यासाठी रेडिएशनचा वापर करतात. पण मग तुम्ही जे काम करता हे फक्त रोग निदानाचं करता का?
आमच्याकडे फक्त रोगनिदान येतं रेडिओलॉजी विभागामध्ये आणि त्याच्या अंडर मग ह्या सगळ्या वेगवेगळे निदान करणारे जे तंत्रज्ञान डेव्हलप झाले ते येतात.
बर बर. मला तुम्हाला विचारायचं आहे कोगेकर सर, ॲस्टर आधारमध्ये आता रेडिओलॉजीचं जे डिपार्टमेंट आहे तिथे कोणकोणत्या पद्धतीची मशिनरी आहे? आता आपण जे बोललो ते सगळं अवेलेबल आहे का?
हां, आपल्याकडं sir x ray machinery available आहे, डिजिटल एक्सरेज अवेलेबल आहेत.
हं.
त्यानंतर मॅमोग्राफीची मशीन आहे, जे की एक्सरेचंच एक आपण पॅरलल रूप म्हणू शकतो. ते मॅमोग्राफी स्पेसिफिकली स्तनांचे जे कर्करोग आहेत त्याच्या निदानासाठी जे वापरतात ते अवेलेबल आहे.
हो हो.
सोनोग्राफी आपल्याकडे अवेलेबल आहे सर, आणि MRI machines available आहेत. प्लस फ्लोरोस्कोपीच्या ज्या प्रोसिजर आपण करतो त्या आपण एक्सरे बेस्ड म्हणजे एक्सरेवरतीच आधारित अवेलेबल आहेत.
पण मग याच्यामध्ये सगळ्यात अचूक असं कोणती यंत्रणा, कोणतं मशीन असं काही सांगता येईल का?
अचूक असं एक एक्झॅक्टली सांगू शकत नाही सर, म्हणजे प्रत्येक आजाराचं निदान करण्यासाठी वेगवेगळं तंत्रज्ञान लागतं.
ओके.
सो काही आजाराचं निदान एक्सरेनी होतं, जसं की आता एखादं फ्रॅक्चर झालेलं आहे माणसाला तर त्याचा आपल्याला निदान करायचं लगेच, सो एक्सरेवरती आपल्याला ते कळू शकतं किंवा CT स्कॅनवरती कळू शकतं.
हं. बरोबर. हो हो. हं. अच्छा.
काही आता प्रेग्नन्सी किंवा ज्या टेस्ट आहेत प्रेग्नन्सी रिलेटेड त्याच्या निदानासाठी आपण सोनोग्राफी वापरतो किंवा MRI kidney stone असेल ते वापरू शकतो.
बरोबर. किंवा किडनी स्टोन असेल तर त्यासाठी सोनोग्राफी.
किंवा न्यूरोलॉजिकल आहेत, म्हणजे आपल्या ब्रेन्सच्या वगैरे काही ॲडव्हान्स्ड डिसिजेस आहेत, ब्रेन ट्युमर्स आहेत, किंवा एखाद्या माणसाला रक्तपुरवठा कमी झाला आहे, म्हणजे आपण पॅरालिसिस किंवा पक्षघात म्हणतो, त्यासाठी आपण MRI वापरू शकतो.
हं.
सो आजारानुसार एक त्याचं जे मॉडॅलिटी आहे ते बदलते. एकच मॉडॅलिटी सगळ्यात चांगली असं नाही आहे, त्या आजाराला त्या वेळी कोणती मॉडॅलिटी सूट होते ती आपण वापरतोय.
ओके. काही वर्षापर्यंत आपल्याकडे जेव्हा एक्सरे काढायचे तेव्हा त्याची ती एक फिल्म यायची. आता तुमच्याकडे जो सगळा आता डिजिटल एक्सरे मशीन्स आलेली आहेत, त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला निगेटिव्हची किंवा अशी काही गरज भासत नाही. याच्यामध्ये मग पूर्वीच्या तंत्रज्ञानामध्ये आणि आत्ताच्या तंत्रज्ञानामध्ये जो काही बदल झालेला आहे त्याच्यामध्ये अधिक अचूकतेच्या जवळ गेले का?
खूपच अचूकतेच्या जवळ गेलेलं आहे. नवीन तंत्रज्ञानामध्ये अचूकता तर आहेच, स्पीड आलेला आहे काम करण्याचं.
हं. हं, बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये आर्टिफॅक्ट्स नावाचा एक प्रकार असतो आमच्या एक्सरेमध्ये.
बर
आर्टिफॅक्ट्स म्हणजे इमेज डेव्हलप करत असताना त्याच्यावर अनवॉन्टेड कुठली तरी त्याच्यातून आपल्याला ज्ञान मिळणं जे नको आहे ते.
बर.
समजा आपण एखादा ड्रेस घातलेला असला व्यक्तीने आणि आपण एक्सरे काढला तर ड्रेसवरती जे काही डिझाईन्स असतील किंवा हे असतील तर ते कधी कधी आर्टिफॅक्ट्स म्हणून त्या एक्सरेवरती आपल्याला दिसू शकतं.
हं, हं. बर.
त्याला आम्ही आर्टिफॅक्ट्स म्हणतो, म्हणजे unwanted information from that X-ray.
बरोबर बरोबर.
तर ती आर्टिफॅक्ट डेव्हलपमेंट करताना पूर्वीच्या एक्सरेच्या तंत्रज्ञानामध्ये खूप असायची, कारण ते ह्युमन मेड एरर असायचा. आता फोटोग्राफी पूर्वी पण कशी त्या डार्क रूममध्ये फोटो डेव्हलप करायचे, तसंच एक्सरेचं होतं.
हो, फोटो बरोबर.
आता एक्सरेची मशीन इतकी डेव्हलप झाली की तुम्ही शूट केल्यानंतर एक्सरे ती मशीन जी कॅसेट जी आहे त्या कॅसेटवरून तुम्ही ती डेव्हलप इमेज लगेच करू शकता आणि तुम्हाला कॉम्प्युटरवर दिसते. पूर्वी एक्सरे कॉम्प्युटरवर घेता येत नव्हता, आता घेता येतो, लाईटवरती बघायला लागायचा.
घेता येत नव्हता. तो पुन्हा असा एखाद्या लाईटवरती धरून बघायला लागायचा.
आता एक्सरे कॉम्प्युटरवर बघता येतो, कुठेही पाठवता येतो सॉफ्ट कॉपी.
खरंय, खरंय. हो.
म्हणजे हे सगळं डेव्हलपमेंट, तंत्रज्ञानाच्या डेव्हलपमेंटचा भाग आहे हा सगळा.
पण मग तुम्ही आता जेव्हा याचं शिक्षण घेता त्यावेळी शिकलेले तुमचे जे काही तंत्रज्ञान आहे आणि प्रत्यक्ष काम करताना येणारं तंत्रज्ञान, म्हणजे तुम्हाला सतत अपडेट व्हावं लागत असेल,
हो.
नक्कीच
कारण नवनवीन मशिनरी येणार, नवनवीन टेक्नॉलॉजी येणार, मग हे अपग्रेडेशन कसं करता?
हां सर. त्याच्यासाठी सर एकतर CME म्हणून असतात, म्हणजे कंटिन्यूड मेडिकल एज्युकेशन, ज्या की आता Kolhapur मध्ये आहे Kolhapur मेडिकल असोसिएशन. सो ते वेगवेगळे असे सेमिनार्स किंवा लेक्चर सिरीज अरेंज करत असते वर्षभरामध्ये.
अच्छा, ओके,
सो ते त्याच्यामध्ये प्रतियोग म्हणजे भाग घेऊन जे अपडेटेड नॉलेज आहे ते आत्मसात करू शकतो. पण काही ज्या बेसिक फंडामेंटल गोष्टी असतात शिकलेल्या, त्याच्यामध्ये कम्प्लीट चेंज नाही होत, त्याच्यावरती ॲडिशन होत राहतात.
बरोबर. Yes yes yes.
So ते ओव्हर the period अशा सेमिनार्समधून किंवा आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स पण बरेच अवेलेबल आहेत, त्याच्यातून शिकू शकतो.
नाही, पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. 10वीला मला 90% मार्क पडले, 12वीला मला 98% मार्क पडले, मी MBBSला ॲडमिशन घेतलं, डॉक्टर झालो, आता मी निवांत जगेन असं नाही आहे. डॉक्टर झाल्यानंतर सुद्धा कंटिन्युअस अभ्यास करावा लागतो. आजकाल काय अनेकांना वाटतं की एकदा एखादी डिग्री मिळवली की आता आपलं आयुष्य सुखानं जाईल, पण तसं नाही आहे. सध्याच्या जगामध्ये प्रत्येकाला अपडेट व्हावंच लागेल आणि जे बेसिक आपलं ज्ञान आहे त्या ज्ञानाला संपूर्ण विश्वातून मिळणारं जे काही अजून मिळणारं ज्ञान आहे ते त्याच्याबरोबरीनं कोपअप करून घ्यावं लागेल. मला तुम्हाला विचारायचं आहे आता, म्हणजे एकूण प्रेक्षकांच्या दृष्टिकोनातून काही विचारतो. बऱ्याचदा असं म्हणतात की एक्सरे असेल किंवा विशेषतः CT scan असेल, या रूममध्ये काम करणाऱ्या लोकांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतात, तिथले जे टेक्निशियन असतात ते. मग 100% त्या रुग्णावरती पण परिणाम होत असणारच, या तथ्य आहे का? म्हणजे रेडिओलॉजी तंत्रज्ञानाचे दुष्परिणाम काय आहेत का?
एक्सरे जेव्हा imaging modality, X-ray involved imaging modality कोणती असेल, उदाहरणार्थ एक्सरे असेल, फ्लोरोस्कोपी असेल, CT scan असेल, ह्या मॉडॅलिटीमधून जेव्हा आपण रोगनिदानासाठी एखाद्या पेशंटचं इमेजिंग करतो तेव्हा त्यांना एक्सरेपासून रेडिएशनचा होणारा दुष्परिणाम होण्याची चान्सेस किंवा भीती असते.
हं, हं. बर
पण आपण एक अलारा प्रिन्सिपल म्हणून आहे आमच्या एक्सरे विभागामध्ये, त्याचा लॉंग फॉर्म असा आहे की as low as reasonably achievable.
बर. हं, हं,
ह्या प्रिन्सिपलनुसार आमचं काम चालतं.
हं.
म्हणजे मॅक्झिमम आउटपुट कमी एक्सरेचं हे देऊन, मारा देऊन मॅक्झिमम निदान उपचार म्हणजे आउटपुट कसं काढणे हे आमचं बेसिक प्रिन्सिपल आहे.
हं. हं.
त्यामुळे जेव्हा आम्ही पेशंटवरती त्या मशीन्समध्ये आम्ही इमेजिंग करतो तेव्हा त्याला कमीत कमी रेडिएशन कसं जाईल त्याच्या शरीराला, ते हार्मफुल त्याला होणार नाही याची दक्षता तिथं घेतली जाते आणि त्यांना लागणारा कमीत कमी डोस वापरून त्याच्यातनं मॅक्झिमम आम्ही आउटपुट काढतो, म्हणजे रोगनिदान त्याच्यातून काढतो, असं असतं.
अच्छा. ओके. अच्छा. बर.
आणि ह्याच्यात हार्मफुल काय असतं तर एक्सरे तुमच्या शरीरावर पडले तर ठराविक मात्रानंतर आता त्याला मॉनिटरिंग करण्यासाठी आमच्या डिपार्टमेंट्समध्ये TLD badges असतात, टेक्निशियनकडं असतात, स्टाफकडं, सगळ्यांकडे असतात, कारण ते कंटिन्युअसली एक्सपोजरमध्ये असतात.
हं. बर. हं.
पेशंटला काय TLD badge आम्ही देत नाही, कारण पेशंटचं एक्सपोजर थोड्या काळासाठी असतं म्हणून ते मॉनिटरिंग केलं जातं.
हं. हं.
एक्सरेचे दुष्परिणाम साध्या थकांपासून, रॅशेसपासून, ॲलर्जीपासून कॅन्सरपर्यंत आहेत.
बापरे! बर.
काही काही लोकांना ल्युकेमियासारखे रेडिएशनपासून होणारे आजार झालेले आहेत, कारण त्यांचं एक्सपोजर कंटिन्युअस राहिल्यामुळं, दक्षता न घेतल्यामुळं.
हं. हं.
आता तसं होत नाही शक्यतो, आता खूप सारी दक्षता घेतली जाते, कारण मॉनिटरिंग डिव्हायसेस आलेले आहेत.
हं. अच्छा.
प्रत्येक 3 महिन्यातून त्या मॉनिटरिंग डिव्हायसेसमध्ये किती एक्सपोजर झाले त्या स्टाफचं, टेक्निशियनचं, हे आपल्याला रेडिएशन आपलं जी संस्था आहे त्याच्या तिकडं पाठवून ते मेजर केलं जातं आणि त्याचा मग मॉनिटरिंग चार्ट ठेवला जातो.
अच्छा. बर.
एखाद्या व्यक्तीचं एक्सपोजर वाढत असेल तर त्याला तिकडून शिफ्ट केलं जातं, नॉन एक्सपोजर एरियामध्ये त्याला ड्युटी दिली जाते, असं केलं जातं.
अच्छा. पण या म्हणजे तुम्ही आत्ता जे म्हणालात त्यामध्ये एक्सरेमुळं स्किनवरती रॅशेस येणं किंवा पुरळ उठणं असं पण काही होऊ शकतं?
होऊ शकतं कंटिन्युअसली एखाद्या व्यक्तीला त्याच ठिकाणी जर एक्सरेचा मारा केला, जसं आपण रेडिएशन थेरपी बघतो, रेडिएशन थेरपीला पण आपण कसं करतो, एकाच ठिकाणी ते कॅन्सरच्या पेशीवर मारा करण्यासाठी एकाच ठिकाणी जेव्हा रेडिएशन पडतं तेव्हा ती स्किन काळी होते, तिथं कलर बदलतो.
हं. हं. मारा करतो. हो. हं.
एखाद्याला ॲलर्जी असू शकते, त्या ॲलर्जीमुळे पुरळ येऊ शकते.
बरं. पण मग तुमच्याकडे जेव्हा एखादा पेशंट येतो तेव्हा तुम्ही त्याला पहिल्यांदा त्याची हिस्ट्री विचारता का?
असं हो, ॲलर्जीची हिस्ट्री विचारलीच जाते, कारण काही निदान करताना आपल्याला मेडिसिन पण द्यावे लागतात, त्याला आम्ही कॉन्ट्रास्ट मीडिया म्हणतो.
अच्छा. हं. हं.
ते दिल्यानंतर अजून रोगनिदान आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतं आणि ते ॲलर्जिक असतं,
बर.
मग त्याचे रिॲक्शन्स येऊ शकतात, असाही भाग आहे त्याच्यामध्ये, म्हणून ते
अच्छा. म्हणजे मुळात मला असं वाटतं की रेडिएशन शक्य तितकं टाळणं हे अधिक महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं. हां,
जेव्हा अगदीच नाईलाज आहे तेव्हा अचूक रोग निदानासाठी रेडिएशनचा सकारात्मक वापर करून घेतला पाहिजे, तसा मर्यादित स्वरूपामध्ये.
वापर घेतला पाहिजे स्वरूपामध्ये.
मला एक सांगा, सोनोग्राफीला येताना काही वेळा लोकांना सांगतात की भरपूर पाणी प्या, 2-2 बाटल्या पाणी प्यायला होतात.
काय नेमकं म्हणजे त्याच्यातही तुम्हाला जे काही तुम्ही साऊंड अल्ट्रावेव्ह जे असतात ते पाण्यामुळे जास्ती लवकर क्लिअर मिळतात म्हणून असतं का ते?
हां. हां, साऊंड म्हणजे मेन आपण पाणी पिल्यानंतर आपलं मूत्रपिंड असतं ते भरून जातं कम्प्लिटली.
हं, हं,
आणि साऊंड वेव्स अल्ट्रासाऊंडमध्ये आपण पोटाच्या अल्ट्रासाऊंडसाठी मेनली सांगतो की पोटाचा अल्ट्रासाऊंड असेल तर त्यासाठी भरपूर पाणी पिऊन या. सो पोटातले काही ऑर्गन आपण म्हणतो की पेल्विक म्हणजे ओटी पोटातले ऑर्गन जे असतात, म्हणजे स्त्रियांमध्ये युटरस, ओव्हरीज असतील किंवा पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी असेल, तर त्या जे ऑर्गन असतात ते जर मूत्रपिंड पूर्णपणे भरलं असेल तर त्यानंतर ज्या आपल्या अल्ट्रासाऊंडच्या वेव्ज असतात त्या सहजरित्या तिथंपर्यंत पोचू शकतात आणि त्यांची इमेज आपल्याला जास्त क्लिअरली दिसू शकते.
हं. हां, अच्छा.
सो पोटाचा अल्ट्रासाऊंडसाठी मेनली पेशंटला सांगितलं जातं की तुम्ही भरपूर पाणी पिऊन या. तर अल्ट्रासाऊंडमध्ये बाकीचे पण आहेत की आपण मानेचा अल्ट्रासाऊंड करतो, मानेच्या ज्या आपल्या रक्तवाहिन्या असतात त्या बघण्यासाठी, किंवा थायरॉइड ग्रंथीचा अल्ट्रासाऊंड करतो थायरॉइड ग्रंथी बघण्यासाठी.
हं, हं.
सो त्यासाठी पाणी पिऊन येण्याची गरज नाही आहे फक्त.
पण मला सांग मग थायरॉइड किंवा आता तुम्ही जे म्हटलात मानेचा असेल तर तिथं एक्सरे काढला जात नाही, तिथं अल्ट्रासाऊंडच केलं जातं.
हां. हां, कसं आहे आता
म्हणजे अल्ट्रासाऊंड कुठं करायचं आणि एक्सरे कुठं करायचं याचे काही
हां.
यात फरक आहे, निकष आहेत, निकष आहेत.
तुमचे निकष आहेत का?
त्याच्यामध्ये कसं आहे, आता अल्ट्रासाऊंडमध्ये अजून एक टेक्नॉलॉजी आहे की रक्तवाहिन्यांचं अल्ट्रासाऊंड, फक्त रक्तवाहिन्यांचं, त्याला आम्ही कलर डॉपलर असं तंत्रज्ञान म्हणतो.
अरे बापरे! बर. हां, ओके.
मग त्याच्यामध्ये अशुद्ध आणि शुद्ध रक्तवाहिन्यांची तपासणी केली जाते.
हे नाव ऐकलंय मी. बर.
त्याच्यामध्ये असणाऱ्या गुठळ्या, त्याच्यामध्ये असणारं थ्रोम्बस, त्यांचं किती स्टिनॉसिस झालं आहे, म्हणजे कितपत रक्तवाहिनी बारीक झाली आहे, त्याच्यामुळं पुढं काही अडथळे आहेत का होणारे, म्हणजे आपण प्रिव्हेन्शनसाठी त्याचा खूप चांगला उपयोग होतो.
बापरे!
म्हणजे पक्षघात होणार आहे का एखाद्या पेशंटला, आणि त्याची रक्तवाहिनी किती नाजूक कमी झाली आहे, मेंदूला रक्तपुरवठा करणारे रक्तवाहिनी असतील, त्याचा आपण कलर डॉपलर केल्यावर आपल्याला अंदाज येऊ शकतो की याच्या आजाराची तीव्रता किती आहे आत्ता, त्या प्लेगची, ॲथेरोस्क्लेरोटिक प्लेग जे आपण म्हणतो त्याच्यावरून आपल्याला निदान कळतं किंवा आपण फोरकास्ट करू शकतो की त्याला कधी होऊ शकतो पक्षघात आणि त्याला प्रिव्हेन्शन म्हणून आपण काय करायची गरज आहे का आत्ता.
हं, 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 हं. अच्छा. हं. हो. बर. काय टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आहे ही.
हां,
पण ही सगळी टेक्नॉलॉजी समजून घेऊन ती रुग्णावरती योग्य प्रकारे त्याचा अवलंब करून त्याच्यातून अचूक रोगनिदान करायचं, याच्यासाठीचा तुमचा अनुभव पण महत्त्वाचा असतो.
हो हो, नाही नाही,
केवळ मशीन उपयोग नाही. कारण मला तुम्हाला तेच विचारायचं होतं की समजा मशीननं एखादं तुम्हाला त्याचं जे काय असेल ते इमेज दिली, तर ती इमेज नेमकी काय सांगतीये हे समजून घ्यायचं काम पण तुमचंच असतं.
दिली, हां,
हो.
नक्कीच.
असं आत्ता पण काही झालंय का की एक्सरे झालेला आहे आणि एक्सरेच्या रिपोर्टमध्ये काही चुका आलेल्या आहेत, असं होऊ शकतं?
चुका म्हणजे कशा पद्धतीच्या सर?
टेक्निकली रिपोर्टमध्येच काही म्हणजे मशीन बिघडलं म्हणून नव्हे, पण एक्सरे पण काही प्रमाणामध्ये फेल ठरू शकतो, असं कधी होतं का?
हां.
हा, मी जे मगाशी सांगितले त्या पद्धतीनेच काही अनवॉन्टेड इन्फॉर्मेशन आपल्याला आली आर्टिफॅक्टच्या स्वरूपातून तर ते एक्सरेमधने चुकीची इन्फॉर्मेशन जाऊ शकते.
ओके. बर.
पण ते आर्टिफॅक्ट आहे, तो आजार नाही आहे हे जाणण्याचं ज्ञान ज्याला आहे तिथंच रेडिओलॉजिस्ट सहभाग करतात.
नाही, मी हा प्रश्न का विचारला तर मी एक असं उदाहरण बघितलेलं होतं स्वतः की एका XYZ ठिकाणी केल्यानंतर तिथे जेव्हा पोटाची सोनोग्राफी केली, किडनी स्टोन किती साईजचा आहे बघण्यासाठी, तर तिथं आलेला साईज आणि दुसऱ्या ठिकाणी सेम त्याच व्यक्तीची जेव्हा अल्ट्रासोनोग्राफी केली तेव्हा तिथं आलेला साईज यात फरक पडलेला आहे. हे कशामुळे होतं?
नाही, आता ह्यात कसं आहे, फॅक्टर्स भरपूर आहेत.
बर
एक तर पेशंटचा कंप्लायन्स कसा आहे, म्हणजे पेशंटचं प्रिपरेशन कसं आहे तिथे.
बर. नाही, मी उलट असं तुम्हाला म्हणतोय आणि मी अतिशय जबाबदारीनं बोलतोय की एक पेशंट एका ठिकाणी जाऊन सोनोग्राफी केल्यानंतर त्याला 12 mmचा खडा दिसला, तिथनं पुढं एक तासामध्ये तो पेशंट दुसऱ्या सोनोग्राफी सेंटरला जाऊन त्यानंतर तो इथं 17 mmचा दिसला.
होय, बरोबर, तेच सांगतोय. म्हणजे हा फरक पडण्याचं कारण एकच आहे, मशीनचं टाईप कुठला आहे, या सेंटरला कुठला आहे, त्या सेंटरला कुठला आहे, पेशंटचं कंप्लायन्स कसं आहे, म्हणजे जिकडं पेशंट गेला तेव्हा गॅसेस प्रिपरेशन कसं होतं, तिकडं गेल्यानंतर कमी जास्त झालं का, हा एक भाग आहे.
बर बर बर.
सब्जेक्टिव्ह एरर म्हणजे स्कॅन करणारी व्यक्ती कितपत अनुभवाची आहे आणि त्या खड्यातून रेज जे निर्माण साऊंड वेज रिफ्लेक्ट होऊन येणारे परत जे आहेत त्याचं सॉफ्टवेअर कितपत तंत्रज्ञान ते कितपत आधुनिक आहे, ह्या सगळ्या फॅक्टर्सवरती काही गोष्टी अवलंबून असतात.
हम्म, हम्म. बर. अच्छा
स्टँडर्ड एरर दोन डायग्नॉस्टिकमधला 10 ते 15% स्टँडर्ड एरर तुम्हाला नेहमीच बघायला मिळणार.
अच्छा.
त्याच्या पलीकडे जाऊन एखादा एरर झाला असेल तर त्याच्यामध्ये थोड्या टेक्निकल डिफिकल्टीज काहीतरी असू शकतात.
पण आता सरुडकर सर, तुम्ही म्हणताय तसं मला तुम्हाला विचारायचं आहे की मग तुमच्याकडे जो कोणी पेशंट येईल त्या पेशंटला तुम्ही त्याचं रोगनिदान करताना जो तुमचा स्टाफ आहे, मग तो अगदी तिथला टेक्निशियन असेल, त्या टेक्निशियनपासून डॉक्टरपासून ते मशीन ऑपरेट करणाऱ्या ऑपरेटरपर्यंत प्रत्येकाची काही ना काही जबाबदारी असणार आहे आणि त्याची अकाउंटेबिलिटी पण काहीतरी असणार आहे.
हां सर. हो सर. हो सर.
मग हे तुम्ही कसं ठरवता?
आता रेडिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये सगळ्यात आपण जर हायरार्की चालू केली तर रेडिओलॉजिस्ट आपण म्हणू शकतो की जे तिथले मुख्य आहेत.
जे तुम्ही आहात.
हां, मुख्य आहेत.
ओके.
तर रेडिओलॉजी नंतर आता प्रत्येक जी सोनोग्राफी आहे, एक्सरे आहे, CT scan आहे, MRI आहे, हे चार मॉडॅलिटीज आहेत. तर प्रत्येकासाठी टेक्निशियन असतात, म्हणजे एक्सरेचे टेक्निशियन्स, CT स्कॅनचे टेक्निशियन्स, MRIचे टेक्निशियन्स आणि अल्ट्रासोनोग्राफीसाठी हेल्प करणारे असतात, म्हणजे सिस्टर म्हणा किंवा तेथील वॉर्ड बॉय म्हणा, की जे पेशंटला कॉटवरती झोपवणे किंवा पेशंटला इन्स्ट्रक्शन्स काय द्यायचे आहेत ते देणे यासाठी असतात.
हम्म, हम्म,
तर हे टेक्निशियन्स असतात, त्यांचं मुख्य काम काय असतं तर images, x ray, CT scan आणि MRIच्या इमेजेस तयार करणे.
हम्म,
म्हणजे पेशंट्सना त्या मशीनमध्ये ठेवायचं, त्यांना जे काही त्यांची तपासणी आहे तो भाग, त्याचे इमेजेस किंवा फोटोज घ्यायचे आणि ते रेडिओलॉजिस्टकडे द्यायचे.
हम्म.
आणि रेडिओलॉजिस्टमध्ये इमेजेस बघून त्याच्यावरती विचार करून त्या पेशंटच्या आधीची मेडिकल हिस्ट्री काय आहे किंवा त्याचा आत्ता होणारा त्रास काय आहे त्याच्यावर विचार करून मग त्याचा रिपोर्ट तयार करतो.
अच्छा.
ही संपूर्ण तुमची एक तुमचं पण टीम वर्क आहे, त्यातनं तुम्हाला फायनल आउटपुट मिळत असतं.
टीमवर्क आहे. हो.
Yes sir.
पण आता मी बऱ्याचदा बघितलंय की जेव्हा एक्सरेला एखादा माणूस जातो तेव्हा त्याला सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं हात वर कर किंवा श्वास रोखून धर, मग श्वास सोड, अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन देत असता.
हां. बरोबर.
एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये अत्यंत गंभीर जखमी असलेला जर रुग्ण असेल आणि तो जर बेशुद्ध अवस्थेत असेल तर मग त्यावेळी त्याचे एक्सरे काढताना काय वेगळा तुम्हाला प्रकार करावा लागतात का?
आता तो जर पेशंट घेऊ शकत नाही.
कारण त्याला तुमच्या कुठल्या सूचना किंवा इन्स्ट्रक्शन त्याला समजत नाहीये,
हो हो.
समजत नाही, बरोबर आहे.
त्यावेळी काय करता?
आयडियल कंडिशनमध्ये सर, तुम्ही आत्ता जसं म्हणाला की पेशंटला उभा राहून किंवा स्पेसिफिक एखाद्या पोझिशनमध्ये त्याला घ्यायचा, असं आयडियल पोझिशनमध्ये आहे.
पोझिशनमध्ये त्याला. हो हो हो.
पण जर पेशंट बेशुद्ध असेल तर मग आपण त्यानुसार म्हणजे पेशंटला झोपून एक्सरे किंवा जर एका अंगावरती एका कुशीवरती करून एक्सरे असे घेऊ शकतो. म्हणजे कंडिशननुसार जी बेस्ट त्या पेशंटसाठी असेल त्यानुसार आपण घेतो एक्सरेज.
म्हणजे मला असं वाटतं की जेवढा रुग्ण सिरियस तेवढं तुमचं काम अधिक जबाबदारीचं आणि
हां. हो.
जबाबदारी आणि अवघड, हां,
अधिक बारकाईनं
मार्क आहे.
आणि अवघड जास्त असं आहे.
करायचं असतं, अवघड जास्त, कारण तुमच्या इन्स्ट्रक्शन त्या पेशंटला कळतच नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला अधिक सजग होऊन काम करावं लागतं.
हो. हो.
सर, मी अलीकडं जे काही बघतोय की आमच्याकडं CT scan machine आहे, मग ते 32 स्लाईस आहे, 64 स्लाईस आहे. हा स्लाईस काय प्रकार असतो? मला पावाचे स्लाईस माहिती आहेत, हा स्लाईस कसला असतो?
हे <laughs> 32 64 स्लाइस हे जे लेबलिंग केलेलं असतं ना, हे कसं असतं, एका सेकंदामध्ये तुमच्या CT स्कॅनच्या मशीनचे रोटेशन्स किती होतात आणि त्या रोटेशनमधून तुमच्या त्या एका स्लाइसमधून ते मशीन एका रोटेशनमधून किती स्लाइसचा गट्टा इमेजेसचा काढू शकतं.
बर, किती इमेज काढते? अच्छा, ओके.
मग त्या ह्या मशीनची ती कपॅसिटी म्हणजे ते किती फास्ट आहे याच्यावरून आपल्याला सिद्ध होतं.
हम्म, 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 हम्म.
मग ह्याच्यात काय होतं, पेशंट
म्हणजे आम्ही जसं व्हिडिओमध्ये पिक्सेल रेट किंवा रिझोल्युशन म्हणतो फोटोमधला आपण, तसं तुमच्यामधला तो जितके स्लाइस जास्त तितकी ती बारीक बारीक इमेजेस तुम्हाला देत जातं ते.
हां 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 फोटोमधला तसं तसं जास्त. जसं मोबाईलला मेमरी आपण म्हणतो, रॅम आणि हे जेवढं जास्त तेवढं स्पीड जास्त मोबाईलचं, तसं CT स्कॅनचं स्लायसेस जेवढं जास्त तेवढं स्पीड जास्त आणि इमेज क्वालिटी प्रत्येकाची जसं स्पीड वाढेल आणि स्लायसेस वाढतील तशी इमेज क्वालिटी चांगली जास्त.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. तर तुमच्याकडे काही मशीन असतात ज्याच्यामध्ये तो अखंड पेशंट असा आत जातो, तर तुम्ही MRI म्हणता, बरोबर ना?
हो हो हो.
त्या MRI सुरू असताना बऱ्याचदा तुम्ही पेशंटच्या कानामध्ये बोळे घालता किंवा त्याला तो कान बंद करता, मग त्याला तो साऊंडचा त्रास होऊ नये म्हणून की त्याच्यातनं कानातनं ते रेडिएशन जाऊ शकतं म्हणून, काय असतं नेमकं?
बोर्ड झालं. MRI machine हे मॅग्नेटवर अवलंबून असतं.
बर
आत पूर्ण मॅग्नेट असतं आणि ते मॅग्नेट जेव्हा आपण मशीन चालू करतो तेव्हा त्या मॅग्नेटचा खूप आवाज असतो.
बर.
मॅग्नेटिक वेव्ज निर्माण करण्यासाठी जे मॅग्नेट वापरलेलं असतं त्याचा आवाज असतो खूप. आणि त्या आवाजानं एकतर आपण तो पेशंट जो असतो तो एक छोट्याशा आपल्या बोरमध्ये जात असतो, आत त्याला एकदम असं कंजेस्टेड वाटतं आणि घाबरू शकतो तो पेशंट.
हो हो. हम्म,
प्लस त्याचा आवाज मशीनचा इतका जोरात असतो की तो कधी कधी असह्य होऊ शकतो बऱ्याच लोकांना.
हं. हं. हं.
म्हणून तो आवाजाची तीव्रता कमी करण्यासाठी त्याच्या कानामध्ये हे घातलं जातं. आणि आता तर अत्याधुनिक मशीन्समध्ये हेडफोन्स आलेले आहेत, स्क्रीन आलेली आहे वरती, मूवी तुम्ही गाणी स्क्रीनवरती लावून पेशंट बघू शकतो.
हं. बर. क्या बात है!
म्हणजे स्क्रीन असते मागं, ती रिफ्लेक्ट होते मशीनमध्ये आणि मशीनमधून त्याच्या डोळ्यासमोर स्क्रीन त्याला दिलं जातं चष्म्यासारखं, त्यातनं तो बघू शकतो मूवी वगैरे.
हां. हं. मशीनमध्ये. तंत्रज्ञान कुठं जाणार आहे आणि माणसाला काय काय करणार आहे हे मला असं वाटतं आणखीन काही दिवसानंतर डॉक्टरांकडे एखादा असा टॉर्च असेल, तो टॉर्च नुसता असा फिरवला की संपूर्ण सगळं स्कॅनिंग होऊन तुमच्यासमोर त्याचा रिपोर्ट येऊ शकेल.
<laughs> सगळं तिथं
हे दिवसही लांब नाही. पण मला विचारायचं आहे की तुम्ही काही वेळा सांगता की पेशंटनं रिकाम्या पोटी आलं पाहिजे, त्याचं कारण काय असतं?
काय सांगता. काही काही आजारांमध्ये उपाशी पोटी निदान करणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हं.
आता उदाहरणार्थ तुमच्या पित्ताशयात खडे असतील, पित्ताशयाचं एक फंक्शन आहे की तुम्ही खाल्लं की पित्ताशय हे होतं, आकुंचन पावतं, आणि तुम्ही उपाशी असाल तर ते मोठं होतं.
हं, हं. आकुंचन पावतं. बरं. प्रसरण पावलं असतं. अच्छा.
मग जेव्हा मोठं असते, प्रसरण पावलेलं असते, तेव्हा आपल्याला अचूक त्याच्यात खडे किती आहेत, किती नंबर आहे, किंवा त्याच्या पाईपमध्ये खडा आला आहे का.
हं, हं. हं.
आणि जेवल्यानंतर काय होतं की माणसाच्या शरीरामध्ये, पोटामध्ये, आतड्यांमध्ये गॅस खूप जातो खाल्ल्यानंतर.
अच्छा.
त्या गॅस हा सोनोग्राफीचा दुश्मन आहे.
बर बर बर.
तुमच्या आतड्यांमध्ये जर खूप जास्त गॅस असेल तर तुमच्या सोनोग्राफीचे साऊंड वेव्स त्या अचूक ज्या ठिकाणी तुम्हाला मारा करायचा आहे तिथपर्यंत पोहोचत नाहीत.
अच्छा.
त्याला जसा आर्टिफॅक्ट एक्सरेवर येतो ना, तसा आपल्याला सोनोग्राफीला तो आर्टिफॅक्ट येतो.
अच्छा.
त्यामुळे आपल्याला मग ते लिमिटेड सोनोग्राफीमध्ये आपल्याला आउटपुट नाही काढता येत निदानाचं.
ओके.
असे काही गोष्टी आहेत.
मला वाटतं रेडिओलॉजी हे डिपार्टमेंट इतकं व्हास्ट आहे, दरवर्षी त्यामध्ये नवीन काहीतरी येत जाणार आणि या अशा डॉक्टरना सतत अपडेट व्हावं लागणार. पण एक गोष्ट नक्की आहे की काळानुसार मी जसं म्हटलं की पूर्वी केवळ नाडी बघून रोगनिदान केलं जायचं, त्याच्यामध्ये बऱ्याचदा अंदाज बरोबर यायचे, काही वेळा चुकायचे. त्यानंतर स्टेथोस्कोपनं तुम्ही ज्यावेळी संपूर्ण शरीराची तपासणी केली जायची, त्याच्यापेक्षा आता या रेडिओलॉजी तंत्रज्ञानामुळं थेट रुग्णाच्या शरीरामध्ये नेमकं काय चाललंय, नेमका बिघाड कुठं आहे, कुठं काय प्रॉब्लेम आहे हे या लोकांना अचूकपणे समजू शकतं. आणि यांनी जर अचूक निदान केलं तर मग त्याच्यावरती पुढचे उपचार हे अधिक प्रभावी आणि योग्य दिशेने होऊ शकतात.
होऊ शकतं.
त्यामुळे रेडिओलॉजी डिपार्टमेंटचं अत्यंत महत्त्व आहे. ॲस्ट्रा आधारमध्ये आता तुम्ही सांगितलं त्या पद्धतीच्या रेडिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये सगळी मशिनरी अवेलेबल आहे आणि तिथे तुम्ही ह्या म्हणजे CT स्कॅनपासून ते एक्सरेपासून, डिजिटल एक्सरेपासून MRIपर्यंत हे सगळं तुम्ही तिथं करू शकता.
अवेलेबल आहे सर, करू शकता.
सगळं सगळं सगळं
त्यामुळे पेशंटला कोणत्याही पद्धतीची जर अशा पद्धतीची जर रोगनिदानाची वेळ आली तर इनहाऊस तुम्ही सगळ्या फॅसिलिटीज देऊ शकता.
होऊ शकतो.
क्या बात आहे. मला वाटतं ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील या रेडिओलॉजी डिपार्टमेंटपर्यंत जाण्याची कधीच कोणावरती वेळ येऊ नये, कोणालाही तशी कधीच गरज भासू नये. पण दुर्दैवानं जर तशी वेळ आली तर या हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीच्या सुविधा आहेत आणि तिथं हे तज्ज्ञ अनुभवी डॉक्टर कशा पद्धतीनं काम करतात हे आपल्यापर्यंत पोचावं यासाठीच आजचा हा एपिसोड आमचा प्रयत्न होता.
आज या एपिसोडमध्ये हे दोन्ही डॉक्टर आमच्यासोबत मनमोकळेपणानं, अभ्यासूपणानं आणि एका अत्यंत अवघड विषयाला अतिशय सोप्या शब्दात तुम्ही मांडलेला आहेत, याबद्दल तुमचे दोघांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.